नमस्कार, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. तर आज आपण पाहणार आहोत आरोग्यदायी आणि स्वादिष्ट मुलांचा खाऊ घरच्या घरी कसा बनवाल. तर त्यासाठी जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. तर आपली पहिली टीप आहे साखर न वापरता गोड खाऊ. खजूर हे नैसर्गिक गोडवा देणारं आणि लोह फायबरने भरलेलं असतं. तर एक वाटीत खजूर, अक्रोड, बदाम, काजू आणि थोडेसे तूप घ्या. हे सर्व मिश्रणमध्ये थोडं भरडसर वाटून घ्या. थोडे तूप गरम करून हे मिश्रण परतून घ्या आणि छोटे लाडू वळा. यात साखर नसल्यामुळे ते हेल्दी आहेत आणि मुलांना गोडाची देखील उणीव जाणवणार नाही. हा खाऊ शाळेसाठी डब्यातही तुम्ही देऊ शकता. तर आपली दुसरी टीप आहे रागी केळ्याचा केक. ओव्हनशिवाय तयार करा. रागी म्हणजे नाचणी हे आयर्न आणि कॅल्शियमने भरलेली असते. तर 1 कप रागी पीठ, 2 मॅश केलेले पिकलेले केळे, अर्धा चमचा बेकिंग पावडर, थोडे दूध आणि थोडं गूळ किंवा मध एकत्र करून मिक्स करा. हे मिश्रण एका तव्यात किंवा पातेल्यात तूप लावून ओतून गॅसवरती स्टँडवरती 10 ते 20 मिनटं बेक करा. केक ओव्हनशिवायही छान होतो आणि मुलांनाही तो खूप आवडतो. तिसरी टीप आहे पालक पुरी. हिरव्या भाज्यांचा कुरकुरीत उपयोग. मुलांना पालक खायला आवडत नाही, पण त्याचं कुरकुरीत रूप नक्की आवडेल. अर्ध जुडी पालक बॉईलच करून मिक्सरमध्ये वाटा. त्यात गहू पीठ, थोडे तूप, मीठ आणि जिरे घालून पीठ मळा. लहान पुरी आकारात लाटून तेलात तळून घ्या. कुरकुरीत तळा. ही पालक पुरी सॉस किंवा लोणच्याबरोबर द्या. आरोग्यदायी आणि चविष्ट दोन्ही. चौथी टीप आहे गाजर आणि बीटरूट पराठा. तर रंगीत आणि पोषण मूल्यांनी भरलेला गाजर आणि बीट किसून त्यात थोडंसं मीठ, हळद, जिरेपूड आणि गहू घालून मिक्स करा. पीठ बनवा. थोडे तूप लावून पराठे शेकून घ्या. हे पराठे रंगीत दिसतात आणि मुलांना आकर्षित करतात. वरून तूप लावून रोल करून शाळेच्या डब्यात द्या. न कंटाळता मुले खातील. पाचवी टीप आहे पोहे टिक्की. हलका, कुरकुरीत आणि वेगळा खाऊ. पोहे धुवून थोडा वेळ थांबा. त्यात उकडलेला बटाटा, थोडी कोथिंबीर, हळद, मीठ, लिंबाचा रस आणि ओवा टाका. छोट्या टिक्क्यासारख्या वळून थोड्या तेलात दोन्ही बाजूनी खरपूस भाजा. चटणी किंवा टोमॅटो सॉससोबत द्या. पोहे असा खाल्लं की मुलांना कंटाळा येत नाही आणि घरातही साधी सामग्री पण छान वापरली जाते. सहावी टीप आहे डाळीचा चिवडा. तर प्रोटीनचा कुरकुरीत खजिना मूग डाळ, चणा डाळ, उडीद डाळ अशा मिश्रित डाळी 2-3 तास भिजून पुसून घ्या. त्यात थोडं तेलात तळून कुरकुरीत करून घ्या. त्यात कढीपत्ता, लाल तिखट, मीठ आणि थोडीशी साखर मिसळा. हवाबंद डब्यात ठेवा. मुलांना TV बघताना किंवा डब्यात देण्यासाठी एकदम योग्य आणि प्रोटीनयुक्त खाऊ आहे हा. सातवी टीप आहे साबुदाण्याची खिचडी रोल्स. वेगळा अंदाज. साबुदाणा भिजून त्यात बटाटा, शेंगदाण्याचा कूट, मीठ, साखर आणि लिंबाचा रस मिसळा. तयार मिश्रण लहान चपट्यासारख्या हाताने थापून तव्यावरती दोन्ही बाजूने थोडं तेल लावून भाजा. हे रोल तयार झाल्यावरती त्यात शेवटी कढीपत्ता किंवा चीज घालून दिलं तर मुलांना वेगळा टेस्ट मिळतो आणि पौष्टिकताही टिकते. आठवी टीप आहे भोपळ्याचे आप्पे. तर गोडसर आणि हेल्दी भोपळा किसून त्यात रवा, थोडंसं गूळ, खोबरेल तेल किंवा वेलची पूड घालून पीठ मळा. आप्पे पात्रात तूप लावून हे मिश्रण त्यामध्ये टाकून छोटे छोटे आप्पे बनवा. भोपळा मुलांना तसाच न आवडणारा असतो, पण अशा गोडसर रूपात तो त्यांना आवडतो आणि त्यातूनही फायबर व मिनरल्सही मिळतात. नवी टीप आहे बाजरी मका कटलेट. तर हिवाळ्यातील सुपरफूड. बाजरीचं पीठ, मक्याचे दाणे, थोडा कांदा, आले, लसूण, मीठ आणि ओवा याचे मिश्रण करून छोट्या टिक्कीप्रमाणे आकार देत थोड्या तेलात खरपूस भाजा. यामध्ये फायबर, अँटीऑक्सिडंट्स भरपूर असतात. चटणीसोबत किंवा सॉससोबत दिले की मुलांनाही फार आवडतात. दहावी टीप आहे मल्टीग्रेन फुलके. तर चवीलाही आणि आरोग्यालाही भारी. गहू, ज्वारी, बाजरी, नाचणी आणि सोयाबीन पीठ मिसळून पीठ मळा. थोडा तुपाचा हात लावून छोटे फुलके करा. अशा प्रकारे रोजचा फुलकासुद्धा पोषण मूल्यांनी भरलेला होतो. शाळेच्या डब्यातही फुलके रोज करून तुम्ही देऊ शकता. त्यात लोणचं, चीज किंवा सॉस घातल्यास मुलांना तो आणखी आवडतो. अशा पद्धतीने जर मुलांना जे आवडतं ते तुम्ही जर घरच्या घरी जर बनवलं तर मुलं बाहेरचं देखील खाणं बंद होईल आणि त्यांचा टिफिन देखील ते पूर्णपणे संपवून आणतील आणि त्यांना बाहेरचं न खाता घरचं खाण्याची देखील सवय होईल. तर ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटल्यास हा व्हिडिओ तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये, फॅमिलीमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ह्याची माहिती मिळेल. आणि आपण लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.